भ्रष्टाचार वाढतो आहे आणि काल कडे जे घडलं आजपर्यंत असं कधीही घडलेलं नव्हतं शिवछत्रपतींचा पुतळा हा समुद्रामध्ये कोसळला एकूणच हे जे काही महापुटीच सरकार आहे मग त्याला डबल इंजिन म्हणा ट्रिपल इंजिन म्हणा किती इंजिन लावा यांच्या भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे आणि कारभाराने किळस आणलेला आहे तर या किळसवाण्या कारभाराचा निषेध करण्यासाठी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र बंदचा एक पुकार दिला होता पण आपल्याला सर्वांना कल्पना आहे की कोर्टाच्या माध्यमातून त्याच्यावरती सुद्धा बंदी आणली गे गेली आता महाविकास आघाडीतर्फे सरजेकोट म्हणजे मालवण इथे ज्या जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला त्याचा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चाच्या मध्ये मोदी शाहांचे दलाल आणि काही शिवद्रोही हे रस्ता अडून बसले हे शिवद्रोही जे कारण सांगितलं जात आहे की महाराजांचा पुतळा हा वाऱ्याने पडला हे मुळामध्ये कारण अत्यंत निर्लज्जपणाचा कळस गाठणार आहे आमचे राज्यपाल महामहीम राज्यपाल कोश्यारी हे समुद्र किनारी राजभवनावर ते होते राहत होते त्यांनी देखील महाराजांचा अपमान केला होता पण माझ्या तरी वाचनात कधीतरी जोरदार वाऱ्याने राज्यपाल महोदयांची टोपी उडाली असं सुद्धा कुठे वाचनात आलेलं नाहीये हा पुतळा पडला कसा आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत अगदी नाव घेऊन बोलायचं तर केसरकर ते सुद्धा जे बोलतायत की काही वाईट घडलं तर अत्यंत चांगलं घडलं घडलं लागतं करायची म्हणजे हे संपूर्ण संताप आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या रविवारी म्हणजे एक तारखेला दुपारी सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्षे झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निढावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारू हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल मी आहे तिथे पवार साहेब असतील नाना जी असतील तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील त्याचप्रमाणे मी सर्व शिवप्रेमींना विनंती करतोय की आपण देखील या सगळ्या सरकारचा जो कारभार चाललेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या

कधी नव्हे तो सिंधुदुर्गाच्या किनारी त्याच्या सिंधुदुर्गाच्या साक्षीने साजरा केला गेला ह्याचा अभिमान निश्चित सर्वांना झाला पण केवळ एक काहीतरी आपण गाजवतो आहोत आणि श्रेय घ्यायचंय म्हणून घिसाण घाईने जो पुतळा केला गेला त्या पुतळ्याबद्दल सुद्धा आता सगळ्या गोष्टी उघड होत आहे मुळामध्ये तो शिल्पकार कोण होता ती कंपनी का, कुठली होती त्याच्यामध्ये ठाणे कनेक्शन कसं होतं आणि अशी जी काय माहिती येते या स्मारकाच्या कामात सुद्धा कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालाय आता हे जे म्हणतायत की वाईट घडल्यानंतर काहीतरी चांगलं घडणार म्हणजेच काय की परत एकदा पुतळा उभारण्याचा घाट घालणार त्यातून पुन्हा टेंडर काढणार त्या टेंडर मध्ये सुद्धा घोटाळा करणार आणि जिथे तिथे हे खात म्हणूनच म्हटलं की यांच्या कारभाराची आता किळस यायला लागलेली आहे हा किळस कोणा कारभार आहे आंदोलन आंदोलन असताना केवळ पंचवीस वर्षाचा जो शिल्पकार आहे गेले, आज गेले मी, मी शिवद्रोही जे शिवद्रोही ते तिकडे आडवे आलेले आहेत हे शिवद्रोही कोण आहेत हे चॅनल वरती आलेत एकेकाला बघून मारतो हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत कि त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखी तिकडे दिल्लीत बसले

परमिशन जो है वो लेनी पड़ती है कोई भी अगर खुदला उभारना है तो लेकिन इस मामले में देखा गया है कि उसकी इजाजत जो है वो नहीं ली गई थी ना ना अपन मैथी आप करके होती प्लीज ना आपने जो सवाल किया है बराबर है जब खुद नरेंद्र मोदी जी देश के डिफेंस मिनिस्टर मुख्यमंत्री राज्य के दो दो उप मुख्यमंत्री वहां उस प्रतिमा का अनावरण करने जा रहे थे लेकिन उसकी जो पूरी प्रोसीजर होती है वो प्रोसीजर को फॉलो नहीं किया गया, जो सांस्कृतिक संचालन जो होता है उन्हें उस प्रतिमा को वहां के क्वालिटी को सबको सर्टिफाइड किए बगैर वो प्रधानमंत्री जी भी नहीं आना चाहिए था ना मुख्यमंत्री जाना चाहिए लेकिन चुनाव को मुद्दे नजर रखकर हमें प्रेमी है ये दिखाने की एक कोशिश की गई है जैसे उद्धव जी कहते हैं कि ये द्रोही है तो ये द्रोही लोग जो है जैसे एक तो महामहिम हमारे राज्य के एक ईडी के चक्कर में फंसे हुए और उनने तो जीरे टोप शिवाजी महाराज का वो मोदी के सर पे डाल इसका मतलब है कि ये शिवाजी महाराज की तुलना नरेंद्र मोदी से कर रहे, ये हमारे महाराज की जनता का आह्वान करने का अधिकार ये बीजेपी को को और साथियों किसने दिया है और कल की जो घटना है, जिसको मुख्यमंत्री कहते हैं कि मैं इससे बड़ा बना दूंगा अरे जो पाप तुमने किया है वो पाप क्यों छुपा रहे हो तुम कमीशन खोरो आज महाराष्ट्र में तुमने रस्ते के लिए जितने पैसे खर्चे करे महाराष्ट्र में चलने के लिए रास्ते नहीं है गड्ढे के रास्ते बन गए लोग कोर्ट में जा रहे हैं इनके विरोध में लेकिन ये खोर सरकार को महाराष्ट्र कब अकल आएंगी और जनता में गुस्सा है और आपने देखा होगा कि हम जब सभी लोग आज हमारी बच्चियां सुरक्षित नहीं स्कूल में नहीं और इन लोगों ने नया जी निकाल रहे सात बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे नहीं क्या यानी क्या हो रहा है महाराज अगर छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में हमारी महिलाएं हमारी बहनें हमारी बच्चियां अगर सुरक्षित नहीं है और ये सरकार के गलतियों के वजह से सरकार की गलत नीतियों के वजह से और विशेष करके जो डीजी रैंक की अधिकारी इन्होंने रश्मि शुक्ला को बिठाया है वो अधिकारी आ, का कोई उसको वो पोस्ट के ऊपर बिठाया है तो उसकी कौन से आधार पर उसको बिठाया क्यों एक्सटेंशन दो साल का दिया इसका जवाब भी देना पड़ेगा और उनका कंट्रोल नहीं है पूरी वो डीजी रश्मि शुक्ला पूरी राजनीति वहाँ कर रही है बीजेपी का आरएसएस का वहाँ पर एजेंडा चला रही है और इस वजह से आज महाराष्ट्र की जो रोज अपमान महाराष्ट्र को पूरे देश में भुगतना पड़ रहा है उसका रीज़न ही है सरकार और सरकार की पॉलिसी और पुलिस महकमे में जो लोग लोगों ने बिठाया है उनका सब पाप है

निवडणुकीच्या तोंडावर या पेशव्यांच्या वंशजांनी तीन चार महिन्यात घाईत पुतळा निर्माण केला महाराज सिमेंट मध्ये जाल असून चालत नाही काम करणाऱ्यांच्या रक्ता इमान नसायला पाहिजे याचा आम्हाला विसर पडला तुमच्या लोककल्याणकारी विचारांना पायदळी तोडवून यांनी मोठा अपराध केला निवडणुकीसाठी फक्त तुमच्या नावाचा जयघोष केला महाराज यांना कधीही महाराजांच्या विचारांची तत्वांची आणि कार्याची कदरच नव्हती त्यामुळेच यांनी शिवरायांच्या पुतळ्याची ही अशी अवस्था केली यांना फक्त महाराजांच्या नावावर राजकीय पोळी भाजायची आहे दुसरं काहीही नाही पण माफ करा महाराज या गद्दारांना ओळखायला आम्ही चुकलो आम्ही कधी काही डोक्यावर घेऊन नाचलो पण आता तुमची शपथ यांना सोडणार नाही तुमच्यासोबत गद्दारी करणाऱ्यांचा शेवट करेपर्यंत

शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक ग्रो लोकांना तिचा अत्याचार केले आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्या घर आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे दोन्ही हात करून केले आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीती माझी काय हे संबंध जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं एका भगिनीला त्रास दिला त्याच्यामुळं इतकं सक्त निर्णय त्यांनी घेतला आज असा निर्णय घेणारा आणि त्याची खर्चू घेतली सौर जो तयार करून आली आणि ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळं आज ती गोष्टी उदक्त राहण्यासारखी दिसते तुम्ही सांगता वाऱ्याचा वेग होता आणखी काय कारण जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊन आले त्यांच्या हस्तेचं अनुदान झालं आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती चोखाला होत नाही कुठं भ्रष्टाचारची भूमिका घेऊ नये याचं तारतम्यसुद्धा या सरकारमध्ये नाही त्यामुळे शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीने म्हणून ठिकाणी आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हाचरणा गुन्हा दाखल दाखल पराग आपण किंवा चेतन पाटील असेल हे अजूनही फरार आहेत पोलिसांना ते सापडत नाहीत अशाच पद्धतीने ना मागे सुद्धा काही अॅक्सिडेंटची प्रकरणं घडलेली होती त्यावेळेस गुन्हेगार हे फरार होतात आणि सगळं वातावरण शांत झाल्यानंतर समोर आणलं फक्त एकच गुन्हा दाखल झाला आहे तो फक्त गुन्हा फक्त कॉन्ट्रॅक्टरवर दाखल झालाय तुमची मागणी आहे कारण हा सगळा प्रोग्राम नौदा शेवटी हा जर का गुन्हा म्हणून पकडला तर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात असं सरकार म्हणतंय ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे हे सरकारला मान्य आहे मग गुन्हेगार कोण कारण प्रधानमंत्री आले आणि त्यांच्या हस्ते अनावरण झालं म्हणजे प्रधानमंत्र्यांचा सुद्धा त्याच्यात संबंध आला आणि तो येण्याच्या साठी जो काही कार्यक्रम त्यांनी केला होता तो पुरेसा बोलका आहे आता याच्यामध्ये मला वाटतं की नौदल एवढं आपलं पोकळ आहे का की त्यांना त्या नौदल म्हटल्यानंतर ते समुद्रातल्या त्या तुफानाशीच खेळत असतात तिथल्या संकटाचा सामना करतात आणि देशाला वाचवतात आता ही जबाबदारी नौदलावरती टाकून हे मोकळे होणार आहेत का मग नौदलाला सुद्धा ह्याची कल्पना नव्हती का की किती वेगानेकडे वारे वाहणार काय होणार आता हा जो काही कार्यक्रम घेण्यात आला तो आपल्याला माहिती आहे की उघड उघड तेव्हा निवडणुका तोंडावरती होत्या कोकण जिंकायचं महाराष्ट्र जिंकायचा म्हणून मोदींनी घाईघाईन तो कार्यक्रम दिला आणि शिल्पकाराची जी काही बाजू आलेली आहे त्याच्यात त्याने म्हटले की त्याला ठराविक दिवसात तो पुतळा करण्याची जबरदस्ती करण्यात आली मुळामध्ये आणखीन एक माहिती आले की तो जो शिल्पकार होता तो जेम जेम ते चोवीस पंचवीस वर्षाचा मोठा पुतळा करण्याचा त्याला अनुभव नाही अशा परिस्थितीमध्ये समुद्रकिनारी पुतळा लावताना कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे तिथे वाऱ्याचा अंदाज घ्यायला पाहिजे लाटांचा अंदाज घ्यायला पाहिजे ज्याप्रमाणे तिथे सिंधुदुर्ग किल्ला हा तीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला तो आज सुद्धा व्यवस्थित आहे जर हे तंत्रज्ञान तेव्हा एवढं प्रगत होतं तर आता आपल्याकडनं आप या तंत्रज्ञानाचा कुठे विसर पडलाय का हा सुद्धा मुद्दा आहे कोणी केली कोणी केली तो शेवटी असं आहे की ज्या पद्धतीने हे गुन्हे दडपून टाकत आहेत त्यांना मतांची जी घाई झालेली आहे मतं मिळवण्यासाठी घाई केली हे पाप जे आहे पाप उघड झालंच पाहिजे आणि ते उघड झाले उघड झाले म्हणजे ज्या पद्धतीने बदलापूरचा बदलापूरची घटना असेल तर आता तर मला नाना सांगत होते की सरकारी वकिलांनी वेगळीच भूमिका मांडलेली आहे तर ह्या म्हणजे कायदा सक्षम आहे पण कायदा राबवणारी यंत्रणा तिच्यावरती दबाव दबाव पड़ना ही गुनेगर है जिस तरह से पूरी घटना हुई है उसको लेकर आगे की रणनीति क्या है क्योंकि आज भी कई जगहों पर प्रोटेस्ट हुआ है आदित्य गए हैं उनकी गाड़ी को रोकने की कोशिश की गई वहाँ पर कुछ है दूसरा जो केस रजिस्ट्रेशन की बात हो गई गुना दर्ज किया जाएगा आरोपियों को बख्शा नहीं जाएगा उस पर क्या कहना है पहले ही मैंने मराठी में कह दिया है कि आने वाले रविवार को हम मुंबई में तीनों पार्टियों के प्रमुख नेता शीर्ष नेता और हम सारे जो हमारे साथी अन्य पक्ष उनको आ, शि, सारे शिव प्रेमी और सारे पार्टियों के जो शीर्ष नेता है और कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज है वो सारे आने वाले एक तारीख यानी रविवार को हतात्मा स्मारक वहाँ इकट्ठा हो जाएंगे हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर, कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ जहां पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक स्टैचू है वहां उनको वंदन करने के लिए जाएंगे और इस सरकार का निषेध करने के लिए हम सरकार की प्रतिमा मराठीमध्ये मध्ये की त्यांना जोडे मारा कार्यक्रम करतो स्ट्रॅटेजी करते मुद्दाम दडपण्याचं कारण आजही मोर्चा मालवण मध्ये काढला तिथे रस्ता रोकून धरला याच्यामध्ये म्हणूनच म्हणत ना की सरकारची ही महाराष्ट्र द्रोही आणि शिवद्रोही ही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही छत्रपतींबद्दल आदर नाही मगाशी जो मी उल्लेख केला होता कोशारींचा त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता आम्ही मोठा मोर्चा काढला होता तरी देखील केंद्र सरकारने त्यांना हलवण हलवलं नव्हतं म्हणजे यांच्या नसानसात शिवद्रोह हा ठासून भरलेला आहे तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करना ना वो नॉट रीचेबल है ये कहा जा रहा है की वो फरार हो गए जो दोनों ठीक है आज के दिन हमने जो कहना था वो हमने कह दिया बंगाल में बीजेपी ने तो दोनों क्या दोबारा प्रयास होगा बंगाल में बीजेपी ने बंद कर दिया है महाराष्ट्र में आप लोग बंद नहीं कर पाए क्या दोबारा प्रयास होगा इस घटना के बाद प्रयास का सवाल नहीं है लेकिन जो कानून सबके लिए समान होना चाहिए मोदी जी ने तो कहा था वन नेशन वन इलेक्शन तो क्या महाराष्ट्र नेशन के बाहर है जो जो काम जो, जिस तरीके से बीजेपी वहां सड़क पर उतर कर आई है और हमारे यहां जो उप मुख्यमंत्री है फडणवीस वो कहते हैं कि उनका हम इस्तीफा मान रहे हैं बंगाल का क्यों नहीं अरे भाई आप तो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री है गृहमंत्री है हम बंगाल में रहने वाले नहीं है महाराष्ट्र में है तो बंगाल में बंगाल का बंगाल की सरकार सक्षम है और वहां जिस तरीके से वो आप पुलिस पर हमला कर रहे हैं वैसे तो हमने नहीं किया साहब साहब महाराष्ट्र बंदची तुम्ही जमा हाग दिली होती तेव्हा कोर्टांनी तथाशेरे ओढले ते कायदेशीर पण मग पश्चिम बंगाल मध्ये जमा भाजप बंद करते त्यामध्ये बंद करतो याच्यामध्ये कायदा सगळ्यांना सारखा असला पाहिजे आता मी कोर्टाला कोर्टाच्या कारवाईकडे लक्ष देतोय की कोर्ट मग ते बंगालचं असेल किंवा महाराष्ट्रचं असेल ज्यांनी बंद हा बेकायदेशीर आहे त्या कोर्टाने आता तिथल्या भाजपावरती काय कारवाई केली हे आपल्याला दोन दिवसात बघावं लागेल एक तारखेला जो आमचा या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानाच्या प्रकरणात आम्ही जो मुंबईमध्ये कार्यक्रम करतो आहे त्या कार्यक्रमाच्या नंतर दोन तारखेपासून तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावात जिल्ह्यात तालुक्यामध्ये हा कार्यक्रम चालू राहील आणि या सरकारला कारण की घाबरलेलं सरकार आहे कोर्टात जातं यांना वाटतं की आमच्या विरोधात कोणी जाऊ नये लोकांमध्ये उठाव होऊ नये उठाव झालेला लोकांच्या मनात त्या दिवशी आम्ही कोर्टाने आदेश दिले तरी लोक स्वयंपूर्तेनं रस्त्यावर आलेत लहान लहान मुली रस्त्यावर आल्या पण आम्ही आता बंद पाडणार नाही आणि याचा जे निषेधाचा जो प्रक्रिया आहे जे उद्धवजींनी सांगितले जोड मारो आंदोलन करू ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच्या नंतर चालू राहणार आहे ते एक तारखेला संपणार नाही आहे ते कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये चालू राहणार थँक्यू ठीक आहे धन्यवाद